नमस्कार मित्रांनो, शेजारच्या बांगलादेशातून अतिशय गंभीर धोक्याची घंटा वाजवणारी बातमी आलेली आहे. खरं तर एक आठवडा त्याला झालेला आहे, परंतु आपण स्थानिक राजकारणात किंवा युरोप आणि अमेरिकेतल्या राजकारणात एवढे अडकून पडतो की ही बातमी माझ्याही लक्षात आली नाही. 10 सप्टेंबरला बांगलादेशमधल्या दोन मुख्य विद्यापीठांमध्ये, ढाका विद्यापीठ आणि जहांगीरनगर विद्यापीठ, या विद्यापीठांमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये इस्लामिक छात्र शिबिर या जमात ए इस्लामी संघटनेच्या विद्यार्थी संघटनेला दणदणीत विजय मिळालेला आहे. जमात ए इस्लामी ही मुस्लिम ब्रदरहूड ही इजिप्तमधली चळवळ संघटना आहे, ज्याच्यावर इजिप्तमध्येच बंदी घालण्यात आलेली आहे. पण हमास असो किंवा अल कायदा, आयसिस वगैरे या ज्या सगळ्या संघटना आहेत, या कुठेतरी मुस्लिम ब्रदरहूडशी जोडल्या गेलेल्या आहेत, कारण संपूर्ण जगातले मुस्लिम हे एकच आहेत, भावंड आहेत आणि बिगर मुस्लिमांविरुद्ध त्यांचा लढा आहे, अशा प्रकारची धारणा या इस्लामिक संघटनांची असते. जमाते इस्लामी ही संघटना बांगलादेश निर्मिती युद्धामध्ये पाकिस्तानच्या बाजूने उभी होती. त्यांचा बांगलादेशच्या स्वातंत्र्यात कोणतंही योगदान नव्हतं. ही फक्त पुरुषांची संघटना आहे, कारण इस्लामिक संघटनेत महिलांना स्थानच नाही आहे. आणि तरी देखील बांगलादेशमधल्या दोन मोठ्या विद्यापीठांमध्ये, सगळ्यात प्रतिष्ठेच्या विद्यापीठांमध्ये या संघटनेला मोठा विजय मिळालेला आहे. हा एका अर्थाने भारतासाठी धोक्याचा इशारा आहे, कारण बांगलादेशमध्ये शेख हसीना यांच्या आवामी लीगला त्याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. त्यांच्याशी संबंधित विद्यार्थी संघटना या निवडणुकीत फारशा सक्रिय नव्हत्या आणि त्याचा फायदा BNP, Bangladesh nationalist party, म्हणजे तिकडची राष्ट्रवादी पार्टी, त्या राष्ट्रवादीला त्याचा फायदा होईल असं वाटलं होतं. परंतु त्यांना हरवून अगदी मोहम्मद युनुस यांच्याशी निगडीत असलेल्या पक्षाचाही पराभव करून या इस्लामिक संघटनेचा विजय झालेला आहे. त्यांच्या दृष्टीने बांगलादेशचं स्वातंत्र्य आणि त्याच्यात भारताचा सहभाग या दोन गोष्टीच मुदलात चुकीच्या आहेत, कारण भाषेच्या आधारावर, बंगाली अस्मितेच्या आधारावर देशाची फाळणी होऊच शकत नाही, कारण इस्लाम हाच एक देश असल्यामुळे, इस्लाम हेच सगळं जोडणारा फॅक्टर असल्यामुळे भाषेच्या आधारावर देशाची फाळणी होऊ शकत नाही. आणि त्यामुळे आता बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणावर इस्लामिक मूलतत्ववादाला चालना मिळणार ही गोष्ट उघड आहे. असं म्हटलं जातं की विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही थोडेसे डाव्या, बंडखोर, क्रांतिकारी वगैरे विचारांचे असता. ही सगळीकडे गोष्ट आहे. माझ्याही डोक्यावर थोडासा परिणाम होताच, म्हणजे कारण तुम्हाला ते एक डाव्या विचारांचं एक आकर्षण असतं, रोमॅन्टिसिझम असतं. पण जेव्हा तुम्हाला अक्कल येते, तुम्ही जेव्हा कमवायला लागता, तेव्हा कळतं की हे सगळे शाब्दिक बुडबुड आहेत, शाब्दिक खेळ आहेत. आणि त्यामुळे देशाच्या राजकारणापेक्षा विद्यार्थी राजकारण, अगदी भारतातही बघा, अगदी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही संघाशी संबंधित आहे, पण त्यांचे आर्थिकदृष्ट्या जे विचार आहेत, शिक्षणाचं खाजगीकरण, फी वाढ वगैरे, याच्यामध्ये डावे विचार आहेत. मी डावं उजवं आशयाने नाही करत आहे, पण विद्यार्थी दशेमध्ये तुमच्या डोक्यावर या सगळ्या गोष्टीचा प्रभाव असतो. आणि बांगलादेशमध्ये विद्यार्थी दशेमध्ये इस्लामिक मूलतत्ववादी विचार, त्यांच्या विचारांची संघटना जिंकते. याचा अर्थ भविष्यात जमाते इस्लामी बांगलादेशमध्ये सत्तेवर आली तर आश्चर्य वाटायला नको. बांगलादेशमध्ये फेब्रुवारी 2026मध्ये निवडणुका आहेत. त्यात आवामी लीगच्या ऐवजी BNPला, बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीला विजय मिळेल असं भाकीत वर्तवलं जात होतं. BNP काय अगदी भारताशी अतिशय मैत्रीपूर्ण संबंध नसले तरी मॅनेज करता येण्यासारखे संबंध होते. पण जर जमातला विजय मिळाला तर भारताची बांगलादेशशी असलेली सीमा ही पाकिस्तान इतकीच धोकादायक होऊ शकेल, ही वस्तुस्थिती आहे. हे कशामुळे झालं हे समजून घेतानाच या गोष्टीकडे कशा प्रकारे सारवासारव करण्याचा प्रयत्न देशातल्या पुरोगाम्यांकडनं, अगदी शशी थरूर वगैरे मंडळींकडनं केला जातो. त्यांचं म्हणणं आहे, हा काही इस्लामिक मूलतत्ववादाचा वगैरे विजय नाही आहे. या ज्या बाकीचे राजकीय पक्ष आहेत आणि संघटना आहेत ते भ्रष्ट होते आणि जेन झीला, तरुणांना भ्रष्टाचाराविरुद्ध लढणारा कोणतरी पर्याय हवा होता आणि म्हणून त्यांनी जमाते इस्लामीला, म्हणजे अगदी तरुणींनीही त्याला मतदान केलं. जमाते इस्लामी आणि इस्लामिक छात्र शिबिर यांचं तर सार्वजनिक ठिकाणी बुरखा घालावा, हिजाब घालावा याबद्दल आग्रह आहे आणि त्यामुळे महिला अशा संघटनांना कशा प्रकारे मतं देऊ शकतील, हा भ्रष्टाचाराविरुद्धचा लढा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. हीच गोष्ट हमासच्या बाबतीतही होते की पॅलेस्टिनियन दोन पक्षामध्ये हमास आणि फता, किंवा जी त्याची फता आता पॅलेस्टिनियन अथॉरिटीमध्ये आहे, त्याच्यातही हमास कितीही इस्लामिक मूलतत्ववादी असलं तरी हमास भ्रष्ट नाही आहे.
म्हणजे डावे पुरोगामी हे भ्रष्ट असतात हे अगदी आपण सगळीकडे 20 शोधायला गेला तर 100, म्हणजे 20 100 भ्रष्ट तुम्हाला सहज सगळीकडे. वैचारिक करप्शन, कोणाशीही संधी साधायची, कोणाशीही थेट वाटाघाटी करायच्या, अशा विचारांचे पुरोगामी लोक असतातच. पण इस्लामिक मूलतत्ववादी विचारांच्या संघटनेचा विद्यापीठात विजय होणं, आणि मग त्याच्यासाठी कारणं दिली जातात की तिकडे प्रत्येक गोष्टीसाठी विद्यापीठात खंडणी घेतल्याची. आपल्याकडे तेच होतं की आपल्याकडेही विद्यापीठांचं अर्थकारण ज्या प्रकारे चालतं त्यात अशा अनेक गोष्टी होतात. पण म्हणून कोणी आपल्याकडे इथे इस्लामिक मूलतत्ववादी अगदी अशा संघटनांना निवडून देत नाही. दुसरी गोष्ट होती त्याच्यामध्ये की या सगळ्या गेल्या वर्षी 5 ऑगस्टला शेख हसीना यांच्याविरुद्ध जे काही उठाव, क्रांती, जे काही बंड, परदेशी प्रायोजक बंड झालं, त्यामध्ये या सगळ्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. जशी त्यांना कोणी जेन झी वगैरे काही म्हटलं नाही, पण हे विद्यार्थी कुठेतरी इस्लामिक छात्र संघाशी संबंधित असल्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांच्या, तरुणांच्या मनात आकर्षण आहे आणि त्याच्यामुळे त्याचा फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये झाला. ही पिढी बदललेली आहे, जगात सगळीकडे असंच होत आहे. नेपाळमध्येही जेन झी रस्त्यावर आली, अमेरिकेतही ब्लॅक लाईव्ज मॅटर आणि त्याच्यानंतर असेच अनेक प्रकार झाले. आणि त्यामुळे कुठेतरी याच्याकडे इस्लामिक मूलतत्ववाद म्हणून न बघता एक तरुणाईला बदल हवा आहे, प्रस्थापित पक्षांच्या विरोधात हा कौल आहे. कदाचित सामनामध्ये याच्यावर लेखही लिहिला जाईल की भारतातही असंच झालं आहे, भाजप आणि या सगळ्यांना काही प्रस्थापित पक्षांना लोक कंटाळलेत आणि म्हणून नवीन विचार यांचा विचार. पण अशा प्रकारे या इस्लामिक मूलतत्ववाद्यांचं समर्थन करणं ही अतिशय धोकादायक गोष्ट आहे, कारण याच्यातनं तर काय होणार लक्षात घ्या. बांगलादेश निर्मितीनंतर बांगलादेशच्या दोन्ही राजकीय पक्षांनी, पण मुख्यतः आवामी लीग जो शेख मुजीबुर रहमान यांचा पक्ष होता, शिक्षणाच्या माध्यमातून बांगलादेशचा स्वातंत्र्य लढा कशा प्रकारे बंगाली भाषिकांची, बंगाली भाषिक मुसलमानांची पूर्व पाकिस्तानात गळचेपी करण्यात आली, कशाविरुद्ध कसं त्यांनी लढा दिला, हे सगळं त्यांनी शाळेपासनं लहान मुलांच्या मनात भरवायला सुरुवात केली. विद्यापीठाच्या कॅम्पसमध्येही तुम्ही शिकत असताना अशाच विषयांचे इतिहास कशा प्रकारे सादर केला, तो याच प्रकारे केला. आणि आता तिथे इस्लामिक संघटना सक्रिय झाल्यावर हा बांगलादेश निर्मितीचा इतिहास पुसला जाईल.
भारताला व्हिलन ठरवलं जाईल. भारतविरोधी धोरण हे विद्यार्थ्यांचा केंद्रबिंदू बनेल. नेपाळमध्येही अशाच प्रकारे भारतविरोध हा तिथल्या मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांमध्ये पेरण्यात आला होता. तशाच प्रकारच्या गोष्टी बांगलादेशमध्येही होतील आणि त्याचा परिणाम फेब्रुवारी 2026च्या निवडणुकांवर होऊ शकेल अशी भीती व्यक्त केली जात आहे. म्हणजे तिथे जर आवामी लीग किंवा BNPच्या ऐवजी जमातचा विजय झाला तर बांगलादेशमध्ये हिंदूंविरुद्ध होणारे अत्याचार आणखीन वाढतील, भारताविरुद्धची भूमिका अधिक तीव्र होईल आणि यातून भारताने सावध होण्याची गरज आहे. मोदी सरकार सावध आहे, पण आपली जी व्यवस्था आहे, न्यायालयीन व्यवस्था आहे, पोलीस व्यवस्था आहे, प्रशासनाची व्यवस्था आहे. आत्ताच आसाममधलीच बातमी आहे कदाचित, आपल्याकडे जसं या पूजा खेडकरचे प्रताप सगळीकडे दिसत आहेत आणि कशा प्रकारे पूजा खेडकर आणि तिच्या कुटुंबियांना वाचवायला प्रशासन प्रयत्न करत आहे, तशाच प्रकारे आसाममध्ये ही कोणतरी बोरा म्हणून, नाव विसरलो, निधी बोरा का काहीतरी नाव आहे, या बाईनी जी सरकारी कर्मचारी आणि पदावर आहे आणि त्यांचे हिमंत विश्व शर्माबरोबरही फोटो आले होते, हिंदूंच्या जमिनी मुसलमानांना विकायला, बांगलादेशी घुसखोरांना विकायला त्याच्यातनं पैसा कमवत होती. अशा प्रकारे जर भारतात कुंपणच शेत खात असेल, बांगलादेशी घुसखोरांना सीमेच्या वर सोडून, सीमेजवळ सोडून त्यांना सीमा पार करवण्याचे जे प्रयत्न आहेत त्याला मानवाधिकारांच्या नावावर चॅलेंज केलं जात असेल, आव्हान दिलं जात असेल, तर आपण आ बैल मुझे मार अशा प्रकारची भूमिका घेतोय. जमातचा फेब्रुवारी 2026मध्ये विजय झाला तर तिकडे काय होईल त्याच्यापेक्षा इकडे जे घुसलेले आहेत ते काय करतील, त्यांच्यापर्यंत हे जिहादी विचार पोचवण्याचे प्रयत्न 100% केले जातील. रात्र वैर्याची आहे, 5-6 महिने शिल्लक आहेत. तुम्ही जितक्या लोकांना शोधू शकाल, ज्यांना परत पाठवू शकाल, जे परत जाणार नाहीत त्यांना इथे, त्यांना ही दहशत वाटली पाहिजे की इथे येऊन तुम्ही राहताय, ठीक आहे, आत्ता तुमच्याकडच्या ओळखपत्रामुळे तुम्हाला पकडणं अवघड आहे, पण जर तुम्ही अशा कुठल्या धंद्यांमध्ये सहभागी झालात तर तुम्हाला त्याची जबरदस्त किंमत मोजावी लागेल, ही भीती त्यांच्या मनात आली पाहिजे. अन्यथा हे सगळं कडेलोटाकडे जाईल. बांगलादेशमधला विजय विद्यार्थी संघटनांचा आहे. आपल्याकडे लोक काही बोलतील की हे मग भारतात नाही का ABP जिंकत, भारतात नाही का ही संघटना जिंकत, पण अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि जमात याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे आणि त्यामुळे या गोष्टीचं गांभीर्य खास करून भारतातल्या विरोधी पक्षांनी समजण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.